नाशिक महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागामार्फत शहरात आज पुन्हा एकदा धडक का अतिक्रमण मोहीम राबविण्यात आली. ही कारवाई वडाळा नाका ते वडाळा गाव चौफुली परिसरात पार पडली असून या मोहिमेत ब्याऐंशी शेड्स निष निष्कासित, अकरा टपऱ्या हटविण्यात, एकोणतीस ओटे तोडण्यात आणि तीस होर्डिंग्ज काढण्यात आली आहे. गेल्या तीन दिवसांपासून नाशिक महानगरपालिका शहरातील विविध भागांत व्यापक अतिक्रमण विरोधी मोहीम राबवत आहे. माननीय आयुक्त आणि प्रशासक मनीषा खत्री यांच्या मार्गदर्शनाखाली अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे आणि अतिक्रमण उपायुक्त संगीता नांदुरकर यांच्या समन्वयानं ही मोहीम पंचवटी, नवीन नाशिक, सातपूर पूर्व आणि पश्चिम या सर्व विभागांमध्ये एकाच वेळी सुरू आहे. शहरातील रस्त्यांवर अनधिकृतपणे दुकाने, दुकानांसमोरील शेड, टपऱ्या आणि फलक यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होत होता. नागरिकांना होणारा त्रास लक्षात घेऊन ही निर्णायक कारवाई करण्यात आली आहे. विशेष म्हणजे महानगरपालिकेच्या प्रमुख पदावर महिला अधिकारी असल्यामुळे या मोहिमेतून नाशिककरांना दुर्गा रूपातील प्रशासन पाहायला मिळत असल्याची चर्चा शहरात आहे. आयुक्त मनीषा खत्री स्वतः मैदानावर उतरून कारवाईचा आढावा घेत आहेत आणि नागरिकांशी संवाद साधत आहेत. नाशिक महानगरपालिकेतर्फे नागरिकांना स्वतःहून अनधिकृत अतिक्रमण हटविण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. तसेच अनधिकृत होर्डिंग्ज, फ्लेक्स आणि फलकबाजी करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई होणार असल्याचा इशाराही प्रशासनानं दिला आहे.